नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्याला आलेलो आहे लिंबोऱ्यात, कारण की अण्णा परत आजारी पडलं होतं मित्रांनो. आणि अण्णाला काय झालं माहिती आहे का, अर्ध्या तोंडावनं वारं गेलं आणि बोला येत नव्हतं, जेवण जात नव्हतं, बऱ्याच काय गोष्टी होत्या. आम्ही आता ती काय ब्लॉगमध्ये तुम्हाला दावलं नाही, कारण की परिस्थिती बिकट होती, त्याच्यामुळं म्हणलं उगं काय पण सांगायला नको, काय पण दावायला नको. तर अण्णाला आम्ही व्यवस्थित केलेलं आहे आणि अण्णा आता पहिल्यापेक्षा तर बरं झालं. ते अण्णा झोपून आहेत, अण्णा काय पहिल्यावानी बोलत नाहीत. तर आई पण बेळगाववरनं अण्णाला बघायसाठी आलते आणि आई गेली गावाकडं कालच कालच गेली गावाकडं पोपळजला.
आई
आणि म्हणलं आज म्हणलं सकाळ सकाळ म्हणलं अण्णा गेलं तर काल सोलापूरला दवाखान्यात, सोलापूरला पण दवाखान्यातनं जाऊन आला अण्णा, काय नाही व्यवस्थित आहे म्हणून सांगितलं, काय सध्या अडचण नाही. आणि हे बघा इकडे ही मुंबईची मावशी आलेली आहे माझी मावशी. हा का ही मुंबईची मावशी आहे माझी. पोपळला कधी ह्याच्या आधी ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही, बघितलंय का ग तुला?
बघितले बघितले.
हा काय ते गप्पा हान केला का मग?
अरे सर बघितलेत की मला बघितलं ते आत्याने ह्यानी कामाला गेली ना का गेली मी त्यांच्यासोबत.
हा होय.
हा सगळ्यांनी बघितलं मला, कामं केलं मी त्यांच्यासोबत.
तर ही आहे मुंबईची आहे मावशी माझी.
हं.
आणि अण्णा हा का इकडे झोपल्यात आहे, बघितलं का? हा का हा बघा अण्णा झोपल्यात आहे इथं.
काम केलं की मी त्यांच्यासोबत.
उठा की, उठा उठा उठा, आ
हाय. बरे नाही पडले का?
पडू दे जरा,
उठा की अण्णा,
बरे.
तसं नसतं उठत. थांबी उठवते, थांबी
अण्णा.
काय बसले?
उठवते सर, ह्या बाजूला येते.
किती मित्रांनो अण्णा बोलायचं बघितलं का? अण्णाचं सगळं बोलणं चालणं सगळं बंद झालंय या,
उठून बसवते की. अरे उठून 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 बसवते, उठून उठून
काय करायचं?
काय करायचं?
उठून बसवते, उठवते उठवते उठ उठवते.
उठव ग.
उठा जरा, मोबाईल काढायचा. पुट्टू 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 काढायचा आहे.
काय काय
मावशी उठवती आता अण्णाला.
पोटू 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 पोटू
असं काय झालं?
हा बघा मित्रांनो, बिकट परिस्थिती झालेली आहे आणि सगळं दवाखाना पाणी सगळं करून व्यवस्थित तुम्हाला सांगतो आलोय.
हे पोर इकडे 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 बघा, इकडं इथं बघा,
पहिल्यापेक्षा तर अण्णाला बरं वाटायला लागलंय, कारण की मध्ये परिस्थिती इतकीच बेकार झालती की उगाच म्हणलं हिडीओमध्ये उगाच दावायचं ते काय आपल्याला पटलं नाही, त्याच्यामुळं आपण काय दावलं नाही. हे मुंबईवरनं पण मावशी तुम्हाला सांगतो पळतच आली. दुसऱ्या दिवशी रात्री मावशीला कळस तर मावशी मुंबईवरनं रातच्या गाडी लगेच धरली की लगेच मावस भाऊ आलता, वहिनी आलत्या, परत मावस भाऊ आलता, मावशी आली.
इथं इथं इथं
आणि हे अण्णा बघा आमचं कसं जा हे इथं. बोला की गोष्ट सांगा की काहीतरी बोला की.
ते वयस काय केलं?
हा किती बोलायचं मित्रांनो अण्णा सांगा तुम्ही, पोपळाला आल्या गोष्टी ऐकल्यात का नाही?
हाय सगळं.
आता काय झालंय, जीभ जड झाली, तोंडानं वारं गेलेलं आहे आणि आता बघू आता फरक पडन तर.
बघा बघा त्यात बघा
पण गेल्या दोन चार दिवसापेक्षा तर अण्णा आता व्यवस्थित मला दिसायला लागलं, त्याच्यामुळे मी ब्लॉग बनवायला घेतलाय. तर भारी वाटतं या अण्णाला आज बघितलं ते मला खूप आनंद झाला आणि भारी दिसायला लागलं तर अण्णा पहिल्यापेक्षा तर चांगलं दिस.
त्याचं काल
काय म्हणताय? काय
हाय निघते त्या इथे
काय झालं?
हाय कसं आहे
काय नाही.
गोष्ट सांगा की एक गोष्ट
का कसं
गोष्ट सांगा.
गोष्ट गोष्ट
आता सगळं सांगितलं
आ
सगळं संपलंय
सांगते निघ त्याला काय येत आहे शिकते त्याला पप्पा सांगते.
आता, काय नाही येत.
<laughs> जेवला का तुम्ही? जेवायचं का?
काय नाही
जेवायचं का?
जेवायचं का?
काय
बाकर बाकर नको.
काय
तर मित्रांनो काय बघितलं, म्हाताऱ्या माणसाचं जेवण लय अवघड आहे बरं का. जसं असेल तसं आपलं म्हाताऱ्या माणसाची जेवढी सेवा होईल तेवढी करत जावा.
जेवायचं का? जेवायचं.
ते काय
हा,
कसं आहे म्हाताऱ्या माणसं
पापसन पाहिजे नाही काय
आणि अण्णा पडलं होतं आता इथं काळं निळं झालं या.
जाऊ दे तर
पहिलं तरी लय काळं झालं तर लय काळं,
तिथं गावते त्याचा
बर्फाने शेकून शेकून केलंय बरं.
आता बरं झालंय ही तुम्हाला सांगतो. तिकडं आम्ही ह्याला पण नेलतं शिरसुफळ, शिरसुफळच की नाही
हा, शिरफळ शिरफळ.
आपण गेलेलो तिकडं,
रिकामी रिकामी तरी कशी
हा, शिरफळ शिरफळ.
तिकडं नेलतं, नात्यापुत्याकडे नेलतं दवाखान्यात, अकलूला नेलतं, करमाळ्याला नेलं,
अकलूज.
बरं जाऊ दे पालखी
सोलापूरला नेलं, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि <clears throat> हा काय काय काय
शंभर काय
बरं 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 ठीक आहे. काय मित्रांनो कळा ना अण्णा किती गोष्टी सांगायचं बघा तुम्ही. तर असू द्या मित्रांनो, चला दिसायला लागल्यात त्याच्यामुळं बरं वाटायला लागले.
हं,
तर काय मग मावशी अजून कमी जास्त हे अण्णाची देखभाल करण्यासाठी आली या मुंबईवरनं हिथं, आई पण बेळगाववरनं आली.
काय ना बाबा. हा, होय होय.
आणि इकडं तुम्हाला सांगतो अण्णा झोपा मग आता झोपा.
हा,
हा कोण बोललेलं काय समजत नाही, काय कळत नाही, जीभ जड झाली, बोलता येत नाही.
हा हा हा.
तर असं मित्रांनो का आमच्या जेवढा प्रयत्न होतोय तेवढा आम्ही करत असतोय आणि करणार इथून पुढं पण.
कर करत असते. हा हा.
आणि माझी कोंड्याची आत्या पण तुम्हाला सांगतो इकडं अण्णाला बघायला काल आत्याला म्हणलं काल आत्या आलती पोपळजला परवा दिवशी, परवा दिवशी पोपळजला आल्यावर आत्याला म्हणलं अगं अण्णा पण लय आजारी इथं, तर कोंडेजवरनं आत्या पण चलत आली इकडं. बघितलं का आत्या, रडायचं नाही, म्हाताऱ्या माणसाचं असंच असतंय. आओ आम्ही हाय बेहू नको, डायरेक्ट पोपळच गाठायचं. बापू नसलं तरी काय अडचण नाही, मी हाय तुला बेहू नको, बाकीचे कोण नाही टाकून देणार. आणि ही आमची आजी, आजीच की
अन्नाची भाजी.
अण्णाची भाऊजाई ही,
मोठ्याने बोल की जरा, जे तुम्ही निघताय होय.
अण्णाची भाऊजाई ही शेजारी, इथंच बंगला आहे ह्यांचा. आणि इकडं बाई, हा बघा बाई,
हा, बघितलं का आता मला?
बघितलं का?
बघितलं का बघितलं का चांगलं बा?
अगं तोंड पुस की मग, काय खाती या खाल्लेलं दावती काय तू माझ्या मित्रांना? हा
का आता खाल्लं विस म्हातारा बरं नाही म्हणून भाकरी नाही ते तोंडाला आमच्या कुणाच्या अन्न पाणी.
हा हा
आता बरं वाटायला लागलं म्हणून खाल्ली भाकर थोडी, तर ते तोंडाला लागलं म्हणून मला म्हणतोय पुसकी तोंड. आता कसं करायचं?
मग तोंड मग तोंड पुसाय सांगितलं, मग काय झालं त्यात एवढं? होय हा आणि हे मावशी नेरल्याहून आली या, नेरलं परांड्यापाशी नेरलंय, नेरल्याची मावशी ही पण बघितली असेल तुम्ही, पहिल्या एका ब्लॉगमध्ये टाकलं होतं.
आ
हे पण आलेले तुम्हाला सांगतो अण्णाची देखभाल करण्यासाठी. आता जवळजवळ मावशी इथं पंधरा दिवस झाले इथंच आहे मावशी. आठ दिवस आठ दिवस झाले, आठ का पंधरा.
अजून भाकरीच टाकते म्हण, अजून भाकरीच टाकते चुलीवर उठलीच नाही
तुझ्या हॉटेलला जर आले वेसलेन हे काहीतरी लाव की औषध,
लय लावले मग बोलायची येत नाही म्हणजे ग बसली.
काहीतरी लाव की त्याला.
म्हण की आता भाकरी करून उठली म्हण.
यसले लावायच्या
अरे डॉक्टरकडून येतो तरी नाही रे, डॉक्टरकडून येतो
टूप आहे का तसले?
काय नाही येत तसं.
आम्ही तर येईना. काल सकाळी लवकर नेत होती.
मग आणाय सांगायचे असते एखादं. ते आटलं तो शेवाळ्या बघ.
आणलीच शेवाळ्या केल्यात ह्यात.
हा का शेवाळ्या केल्या त्या, आमरोस केला या सगळं मावशीने.
हा आमरस केलाय,
हा का
चपात्या केल्या, डाळीची आमटी केली. आता तुम्हाला सांगते अजून मी हे चपात्या भाकरी करून जेवाय सगळी घातल्यात.
हा बघा सगळी जेवाय घातली ती.
हा सकाळ तर मी चुलीमोरच आहे.
हा
ठीक आहे
हो
हा सगळी चपात्या फिपात्या करून ओके मध्ये सगळं नियोजन झालेलं आहे.
हा आज आम्हाला वडिलाला आमच्या खूप आम्हाला चांगलं वाटतंय म्हणून आम्ही जेवण केलंय मस्त मध्ये.
तर मित्रांनो काय सध्या विषय नाही.
आमरस, चपाती, शेवाळ्याचा भात, कुरडे पापडी तळून आम्ही मस्त मध्ये जेवलोय. आज आम्हाला खूप आनंद वाटतोय.
मटकीचं कालवण.
हा मटकीच कालवणी करून वडिलाला आमच्या करमाळ्याला नेऊन सोलापूरला नेऊन आम्ही संध्याकाळी घरी आणले.
मग चांगला.
त्याच्यामुळे आम्हाला आनंद झालाय. डॉक्टरने सांगितलं सूक्ष्म आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका म्हणून आम्ही आनंदाने स्वयंपाक करून आज शांत जेवतोय.
हां हां तर मित्रांनो काय सध्या विषय नाही, कारण की इथून मागं जे अन्नाची परिस्थिती होती ती लय बिकट होती. आणि कसं माहिती का, काय पण उगं टाकायचं ते काय आपल्याला पटलं नाही, त्याच्यामुळं आपण काय व्हिडिओ बनवला नाही आणि तुम्हाला सांगितलं नाही. बऱ्याचदा तुम्हाला सांगतो आलो गेलो सगळ्या गोष्टी केल्या, आई आई पण आली गेली सगळ्या गोष्टी केल्या, त्याच्यामुळं नको म्हणलं. आई गेली आता काल गावाकडं आणि का म्हणलं कोमल पण घरीच आहे, सगळी गोष्ट आहे म्हणून म्हणलं आता जाऊन यावं. तर आत्याला कळस तर आत्या माझ्या आधी हिथं आली, बघितलं का, माझ्या आधी येऊन बसली हिथं, चलत येऊ आली या. तिला परवा दिवशी सांगोस तर दम, ती म्हणली मी जातच असते, आणि चलत हिथं येऊन बसली अण्णाला बघायला. आता एक दिवशी दादाला घेऊन यायचं, दादाला पण सांगितलंय की अण्णाला आशाने असं झालंय म्हणलं, दादा सध्या म्हणलं मला घेऊन जा, पण मी अचानक जेऊरला आलो आणि जेऊरवरनं म्हणलं अण्णाची गाडी घेऊन यावं म्हणून मी जेऊरला आलो, ते आपल्या लिंबुऱ्याला आलो.
दाजी दाजी
आणि इकडं मामा बसले ते माझं मामा धावतो तुम्हाला, मामा तुम्ही बघितलं नसते ना.
गप बस.
काय ग बस माझं मामा दावायचे तर नाही, काय दावू नको, काय सध्या होत नाही.
नको नको नको, दाखवूच नको. त्याचा जाल झाला मामाचा.
मामा आहेत हे माझं, माझं मामा आहेत केडगाव चौफुल्याला असतात, आंबेगाव, आंबेगाव केडगावला आंबेगाव म्हणतात ना,
केळगाव केळगाव.
केडगावला मस्तपैकी केडगाव चौफुल्याहून आले ते आणि मस्तपैकी हातरून टाकून इथं मामाने ताणून दिलेली आहे आता. आणि आता मी निघतो पोपळजला, जाऊ का?
थांब की आणते ते.
नाही यायचं आणते फोन
ते रुपाला त्यांना जायचं होतं कॅमेरा.
जावा की तुम्ही.
एका गाडी चौघ येणार येणार नाही ना?
येते हळूहळू आणायचं.
नाही नाही, चौघच नाही ती.
नाही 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 मला नाही टाईम.
तसं नको. थांब एक वेळ थांब, एक वाजता बिंदास.
घरी घरी कोण नाही, घरी कोण नाही, पोरं दोघनच घरी, ती लाईटी हे असते त्या, त्यामुळं घरी थांबलं पाहिजेत.
अरे एक
महत्वाचा मुद्दा की तुमच्यामुळं तुम्हाला सांगतो आलोय मी इथपर्यंत, तुमच्यामुळे इथपर्यंत आलोय.
एकची पुढे जा की बाराशे गाडी येते ती या.
आणि इथनं कमी जास्त काय होत होतं तर तुम्हाला सांगतो मी मावशीला घेऊन डायरेक्ट तिकडे येत होतो आता, त्याच्यामुळे मी इकडे आलो या. म्हणलं मावशीला घेऊन जावं, पण आपलं व्यवस्थित झालं त्याच्यामुळं काय मी हालचाल केली नाही.
रोज जाताना त्याला गोड लावणार मी.
जाऊन दे आता, आता जाऊ नका आणि येऊ नका कुठं, मातीत गेलं तिकडं. हां तर मित्रांनो काय सध्या विषय नाही. आणि अण्णाची परिस्थिती तुम्हाला दावलेली आहे सगळी, कारण की इथून मागं पण दावली आणि दादाचं पण व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत.
ए मी आमरस ए आमरस कुरवडी अशी खाती म्हणा मावशी माझी बघ.
कसं अयो हो मावशी म्हणती मी अशी अमृत चपाती खाती म्हणून दाव म्हणते ते.
नाही, कुरवडी आमरस, आमरस आणि कुरवडी मला अशी खूप आवडते.
हा का हा का कोरवडीनं अमृत असा मिक्स केलाय.
हा,
हा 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 अमृतात कोरवडी भात टाकली आणि खाती या.
लय छान आवडते मला अशी खायला.
लय छान.
हा, मला आवडती वस्तू आहे माझी, मी खाणार अशी.
म्हणजे लहानपणी सगळ्यात जास्त मित्रांनो जीव आपल्याला लावला ह्या मावशीने. ही मावशी पण होती केडगाव पाटसला, केडगाव चौपुल्याला.
हा,
मी इथनं रडून जायचो मावशीकडं,
अच्छा,
सुट्टीला येतच नव्हतं दोन ते तीन तीन महिने येतच नव्हतो. आणि अजून पण तुम्हाला सांगतो खूप जीव आहे सगळ्यांचा एकमेकांवर, काय सध्या विषय नाही.
हा,
आणि चला मित्रांनो असून द्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो बाय बाय करा,
Bye bye
Bye bye bye bye bye bye
bye bye bye
bye
bye bye bye.
bye bye bye.
bye.
तिथं खाताना.